हे फूडीज, दिवाळी फराळ विशेषमध्ये आज आपण चकलीची भाजणी कशी बनवायची त्याची पद्धत बघणार आहोत. 1 किलो प्रमाण घेतलं, 1 किलो तांदळाला आपण अर्धा किलो चणा डाळ घेणार आहेत. तांदूळ भाजून घेणार आहोत. इथे 10 ते 15 मिनटं छान मंद आचेवरती तांदूळ भाजून घ्यायचे, जोपर्यंत त्याचा पांढरा कलर होत नाही आणि तांदूळ छान मोकळे मोकळे दिसतात भाजल्यामुळे. हे तांदूळ भाजल्यानंतर आपण एका सुती कापडावरती काढून घ्यायचे आहेत. हाताला चटका बसू शकतो, सो तुम्ही झाराने किंवा चमच्याने ते पसरवू शकतात, जेणेकरून खाली घाम येणार नाही. त्याचबरोबर आपण डाळ घेतली आहे, डाळही आपण भाजून घ्यायची आहे. डाळीचा छान ॲरोमा सुटेपर्यंत डाळ भाजायची. डाळीचा थोडा कलरही चेंज होतो, सो डाळीचा कलर चेंज झाला की आपण डाळही काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ओवा आणि जिरे हेही भाजून घेतलेले आहेत आणि हे सगळे मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला घरी चक्की असेल तर घरी चक्कीत दळून ठेवायचं आहे, नाही तर बाहेर दळून आणायचं. तसं मी बाहेरून आणलं आहे, सो अतिशय छान पीठ तयार झालं आहे.